एकला आला एकला जासी सात कुणाची पहासी, एकला आला एकला जासी सात कुणाची पहासी, जागणारे आता झापड डोळ्या मनाची, झापड डोळ्या मनाची. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण या नवरात्र महोत्सव आपण स्मरण महात्म्य समजून घेत आहोत. स्मरणाच्या लीळा आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या लीळेंचं आपल्याला स्मरणामध्ये उपयोग यावा, आपल्याला स्मरणामध्ये त्या लीळा आठवाव्यात म्हणून आपण हा छोटासा प्रयत्न करत आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की नामस्मरण करतेवेळी आपण कोणत्या नामाने देवाची आठवण करावी, कोणत्या नामाने देवाचं स्मरण करावं, कशा प्रकारे आपल्याला देवाने हा विधी सांगितलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊ की चतुर्विध स्मरण देवाने सांगितलेलं आहे आपल्याला, पण ते चतुर्विध स्मरण करायचं कसं, चतुर्विध स्मरण म्हणजे काय नेमकं? तर चतुर्विध स्मरण म्हणजे चार प्रकारचे स्मरण. देवाने आपल्याला असन्निधानी हा विधी सांगून ठेवलेला आहे. चार प्रकारचे स्मरण, त्यालाच चतुर्विध स्मरण असे म्हणतात. चतुर्विध नामस्मरण ते कोणतं? तर ते नाम, लीळा, मूर्ती व चेष्टा हे चतुर्विध नामस्मरण स्वामींनी आपल्याला ते असन्निधानीचा आचार सांगितलेला आहे. आणि हे चतुर्विध स्मरण हे आपल्या देही जाईपर्यंत निरंतर आठवायचं आहे, ते निरंतर आपल्याला करायचं आहे, असं साधनदाता परब्रह्म परमेश्वराने आपल्याला विधी सांगून ठेवलेला आहे. तर नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा ते स्मरण कशा प्रकारे? तर नाम म्हणजे व्यवस्थित नामाचा उच्चार करून त्या नामाचं नामस्मरण करायचं, आपल्या तोंडाने त्याचा उच्चार करायचा आणि त्या नावाचा उच्चार करून आपण नामस्मरण करायचं आणि त्याचबरोबर लीळासुद्धा आठवायच्या. आणि दुसरं म्हणजे लीळा. लीळा म्हणजे त्या देवाने ज्या प्रकारे ते लीळा ज्या ज्या भक्तिजनासोबत कशा कशा प्रकारे लीळा केलेल्या आहेत त्या लीळा आपण आठवून स्मरण करायला पाहिजे. त्या लीळा आठवून त्या देवाचं स्मरण करायला पाहिजे आणि आपल्या मनामध्ये एक दुःखही उत्पन्न झालं पाहिजे. त्या भक्तिजनाला ज्या प्रकारे स्वामींचं सन्निधान भेटलं तर सन्निधान देवा मला पण घडू दे आणि मला पण मोक्षपद तुझं प्राप्त करायचं आहे आणि मलाही असा महासुखाचा लाभ तू दे, अशा प्रकारे त्या देवाला प्रार्थना करायची आहे.
आणि दुसरं म्हणजे मूर्ती. अहो, मूर्ती स्मरण म्हणजे परमेश्वराच्या श्रीमूर्तीचे स्मरण करणे. आपण पाहिलेली किंवा ऐकलेली किंवा वाचलेली असेल तशीच ती श्रीमूर्त आठवावी. परमेश्वराच्या एका एका अवयवाचं एका एका अवयव परमेश्वराच्या एका एका अवयवाचं श्रीमूर्तीचं स्मरण करायचं आहे. आणि आपल्याला लीळासुद्धा आपल्याला अनेक दिसून येतात. त्या परमेश्वराच्या एका एका अवयवाच्या आपल्याला त्या लीळासुद्धा इथे आठवायच्या आहेत. आपण आपल्या मनाने आपल्या काल्पनिक भावनेने देवाची श्रीमूर्तीचं स्मरण करू नये. ते फक्त सन्निधानातील जे देवाच्या सन्निधानी जे लोक होते, ज्यांनी साक्षात परब्रह्म परमेश्वराला पाहिलेलं आहे, त्यांनाच ते स्मृती स्मरण होऊ शकतं. त्यांनाच ते रूपाचं रूप आठवणं, त्याचं स्मरण करणं ते होऊ शकतं. आपल्याला आपण त्या देवाची स्मृत कधीच पाहिलेली नाही किंवा आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या महानुभाव तत्वज्ञानामध्ये ज्या प्रकारे आपण ते लिहून ठेवलेलं आहे, कशा प्रकारे स्वामीची श्रीमूर्त आहे तशा प्रकारे आहे. आणि श्री चक्रधर स्वामीची आठवण करताना सुंदर श्रीमूर्त असे चांपे गोर अजान भाऊ त्यांचे लावण्य देवी कांती अशा प्रकारे अशा निरनिराळ्या अवयवाचे आपण स्मरण करताना त्या त्या अवयवासंबंधी असलेल्या त्या परमेश्वराच्या लीळा आठवायला पाहिजे. त्या श्रीमूर्ती स्मरणात नामस्मरण येत नाही, मात्र वस्तू स्मरण म्हणजे श्रीमूर्ती स्मरण. यात श्रीमूर्ती स्मरण व नामस्मरण या दोघांचाही समावेश असतो, म्हणून नामस्मरण हे श्रेष्ठ आहे. तर चेष्टा म्हणजे काय, तर परमेश्वर अवताराने जे निर्जीव जड वस्तूशी हेतुरहित केलेली जी क्रीडा आहे, हेतुरहित केलेली जी लीळा आहे, त्या लीळा आपल्याला आठवायच्या आहेत. ज्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची ती वज्रीची लीळा आहे, ती लीळा आठवायची आहे. त्याच प्रकारे तारांगुळाचा खेळ अशा इत्यादी लीळा आपल्याला या चेष्टामध्ये घेता येतील. आणि अशा प्रकारे श्री देवाचं, त्या परमेश्वराचं चतुर्विध नामस्मरण झालेलं आहे. असा हा विधी आपल्याला असन्निधानी स्वामींनी सांगितलेला आहे. आणि अशा प्रकारे त्या प्रभूचे नित्य नामस्मरण करून आपण आपल्या जीवनात उपयोगात आणले पाहिजे. आपल्यासाठी हे मोफत मिळालेली एक देणगी आहे आणि ती देणगी मात्र आपण वाया घालवणं योग्य नाही. आणि आपल्या गुरुजनाचेही आपण उपकार मानायला पाहिजे. अशी अमूल्य ठेवा आपल्याला त्यांनी आपल्या हृदयात कोरून ठेवलेला.
जर आपण या नामस्मरणामध्ये जर चतुर्विध दुःख जर मिसळून घेतलं तर ते अष्टविध स्मरण होतं. आणि हे अशा प्रकारे हे अष्टविध स्मरण आपण करावे, ते परमेश्वराच्या लेखी लागून ते पुनः संबंधाला आपल्याला प्राप्त होतो.
ते आपल्याला त्या परमेश्वराच्या पुनः संबंध होण्याला आपल्याला योग्यता लाभत असते. आणि हे चतुर्विध दुःख हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. अष्टविध स्मरण साधण्यासाठी त्या सर्वज्ञाच्या लीळा आपल्याला पाठांतर हव्यात, त्याकरता लीळा चरित्राचं वाचन, मनन तसेच ब्रह्मविद्येचा अभ्यास आपल्याला लागतो, तो आवश्यक आहे. तो श्री गुरु अथवा तत्समान ज्ञानियाकडून आपण तो अभ्यास करून घेतलेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा स्मरण करत असतो, जेव्हा श्रीमूर्तीचे स्मरण करताना चित्रातील अथवा काल्पनिक मूर्ती आठवू नये. तसे केल्याने आपल्याला दोष लागतो आणि पाहिलेली श्रीमूर्त ही फक्त आणि फक्त सन्निधानातील पुरुषांनाच आठवणीय आहे. सन्निधानातील पुरुषांनाच आठवते आणि त्यांनाच ती वंदनीय होते. आपण ऐकलेल्या श्रीमूर्तीची भावना आणि ध्यान करावे तेच. अशा प्रकारे हे नामस्मरण करते वेळेस आपल्या मनामध्ये भाव असावा, श्रद्धा असावी. आणि श्रद्धा जर आपली एकनिष्ठ असेल तर तो परमेश्वर आपल्यासाठी आपली वाट बघत असतो, त्या भक्ताची वाट बघत असतो, त्या भक्तासाठी तो परमेश्वर व्याकुळ होत असतो. ते आपल्याला एका लीळेतून कळून जाईल. आपल्याला ती लीळासुद्धा या लीळेमधून त्या देवाच्या श्रीमूर्तीचं थोडंसं स्मरणसुद्धा होईल, एका अवयवाचं स्मरणसुद्धा आपल्याला या लीळेतून होईल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी येथे डोमेग्रामला असताना त्या सिंहनारायणी पिंपळाखाली देवाला तिथं आसन होतं, देव आसनस्थ होते आणि भोजनाची वेळ झालेली होती. बाईसा देवाला त्या परब्रह्म परमेश्वराला विनंती करतात, जीजी तुम्ही आरोगना करून घ्यावी. तेव्हा स्वामी आपल्या उदराकडे बघतात आणि म्हणतात, बाई अजून हे मागे ना, बाई हे अजून हे मागे ना. आणि परत बाईसा मग शांत होऊन जायच्या आणि बाजूला व्हायच्या. परत थोड्या वेळाने बाईसा देवाकडे आल्या आणि म्हणतात, बाबा जीजी आरोगना करून घ्या. तेव्हा परत स्वामी त्या उदराकडे बघून म्हणतात, बाई हे अजून मागे ना. तेव्हा बाईसा शांत बसण्याच्या ऐवजी बाईसा म्हणतात, बाबा तुमच्या आरोगनेला उशीर झालेला आहे, चला ना आरोगना करून घ्या. परत तो देव, तो परब्रह्म परमेश्वर पुन्हा उदराकडे पाहून म्हटले, बाई अजून हे मागे ना, अजून आम्हाला भूक नाही लागली. कारण हा परब्रह्म परमेश्वर एका भक्ताची वाट बघत होता, जो श्रद्धावंत एकनिष्ठ भक्त स्वामींच्या भेटीसाठी येत होता आणि हाच ईश्वर त्या भक्ताची वाट पाहत होता. तो भक्त देवाच्या भेटीला येत होता, पण देवसुद्धा या भक्ताच्या भेटीला व्याकुळ होता. तेव्हा हो देव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या मार्तंडाला म्हणतात, मार्तंडा जरा या सिंहनारायणाच्या भिंतीवर उभे राहून पहा बरं, त्या घोगरगावच्या रस्त्याने कुणी येत आहे का? तेव्हा मार्तंड त्या भिंतीवर उभं टाकले आणि वर असा डोक्यावर निढळावर हात ठेवून बघत होते, त्या घोगरगावच्या रस्त्याने कुणी येत आहे का? तेव्हा मार्तंडाने पाहिलं आणि ते देवाला म्हणत, होजी होजी येत आहे कोणीतरी. तेव्हा हा परब्रह्म परमेश्वर त्या मार्तंडाला म्हणतात, पळत जा आणि न विचारता त्यांच्या डोक्यावरील वजं घ्या, त्यांना काहीही प्रश्न करू नका, काहीही बोलू नका, तुम्ही लवकर तिथून जा आणि त्यांच्या डोक्यावरील त्यांच्या हातातील सगळं वजं घेऊन त्या वस्तू घेऊन इकडे या. मग मार्तंड ते भक्त त्या दिशेने गेले आणि त्यांनी त्या इंद्रभट्टाच्या डोक्यावरील सगळं वजं घेतलं, हातातील वस्तू घेऊन ते देवाकडे आलेले होते. अशा प्रकारे त्या इंद्रभट्टाकडे श्रद्धा होती, एकनिष्ठ श्रद्धा होती आणि भक्तिजनासहित त्यांनी देवाला भोजन आणलेलं होतं. भोजन करताना देव म्हणायचे, इंद्रोबाच्या देवाची बरोबरी कोणीच करू शकणार नाही. हा श्रीकृष्ण भक्त ब्रह्मचारी देव आहे. ते गोमतीचे स्नान करून आले होते आणि द्वारकेचे दर्शन घेतले आणि सोबत करड्या भगव्या रंगाच्या पिशव्या यात्रा करून आले. भोजन प्रसंगी त्यांची उपस्थिती आहे. तसेच आम्ही स्वतः असे इंद्रोबा देवाची आणि त्याच प्रकारे आपण सुद्धा या भक्तासारखं या भक्तासारखं देवाचं दैवभाग्याचे आपल्याला कधीही हा प्रसंग, अशी ही स्थिती, असा हा देव आपल्याला कधी भेटेल? आपल्या मनामध्ये एवढी एकनिष्ठता त्या परमेश्वराविषयी कधी निर्माण होणार आहे? अशा प्रकारे त्यांची प्रशंसा, त्यांच्या एकनिष्ठेची, त्यांच्या श्रद्धेचं कौतुक इथे देवाने केलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा देव त्या इंद्रभट्टाचं कौतुक करीत असत तेव्हा तेव्हा त्यांना सुख व्हायचं आणि त्यांना जेवढा थकवा आलेला आहे तेवढा ते दूर गेलेला होता. अशा प्रकारे ही लीळा आपण आपल्या स्मरणामध्ये आठवून दुःख करावं आणि त्या परमेश्वराला प्रार्थना करावी. अशा प्रकारची लीळा, अशा प्रकारचं अहोभाग्य आमच्याही थोडंसं वाट्याला येऊ द्यावं. बाकी एवढंच बोलेल. अशा प्रकारे हे चतुर्विध स्मरण करून आपण या देवाने सांगितलेला, आपल्याला असंनिधाने सांगितलेला हा विधी आपल्या आचरणात आणून आपण देवाचं नामस्मरण, त्या लीळेचं चिंतन करत करत करून त्या परमेश्वराला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाकी एवढंच बोलेल. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.